शिवजयंती निमित्त मुस्लिम समाज अकलूज महाराष्ट्र बागवान वर्किंग कमिटी तालुका माळशिरसच्या वतीने फळ वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला फुलहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले व अकलूज शहर उपजिल्हा रुग्णालयातील आणि कदम मल्टीस्टेट हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळं वाटप करून हा कार्यक्रम संपन्न केला. त्यावेळेस सोलापूर जिल्हा अध्यक्ष शकूर भैया मोहम्मद माडेकर, माळशिरस तालुका अध्यक्ष मुख्तार युनुस बागवान, माळशिरस तालुका उपाध्यक्ष फरीद मोहम्मद बागवान, मोहोळकर तालुका कार्याध्यक्ष हसन मोहम्मद माडेकर, सयाजीराजे मित्रमंडळ भगवान गल्ली शाखेचे अध्यक्ष शोएब गनी बागवान, सचिव रियाज रुबा बागवान, इम्रान जब्बार बागवान तसेच इतर आमचे सहकार्य रिक्षा स्टॉपमधील मित्रमंडळ उपस्थित होते. अशा प्रकारे शिवजयंतीचा कार्यक्रम राबवण्यात आला.
आज जे शिवाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्त फळ वाटप कार्यक्रम घेण्यात आला. सोलापूर जिल्हा रुग्णालय, उपरुग्णालय अकलूज या ठिकाणी बी फळ वाटप झाली आणि कदम हॉस्पिटल मल्टिप्लाय ह्या ठिकाणी बी फळ वाटप करण्यात आली. तरी असेच आम्ही उपक्रम करत राहू, हे आमच्या सर्व समाजातर्फे आज जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात येत आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अल्लाउद्दीन पटेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.